रॅलीमध्ये, शांतता रॅलीमध्ये सर्व नेत्यांना, मराठा समाजाच्या सर्व नेत्यांना आता आपण सामील करायचे मला वाटतं एक गरज आहे. कशामुळं की वरी सुद्धा आवाज उठवणार कोणतरी आपलं पाहिजे ना. हे आज मराठा समाजाचे नेते आपल्या जीवावर मोठे झालेत, आज आपल्याला गरज आहे तर आज त्यांना आपण कमून स्वस्त घरात बसून द्यायचंय का? मराठा समाजाचे मतदान महत्वाचे नाहीत का? त्यांना जर त्या समाजाच्या दुसऱ्या समाजाच्या मतदानामुळे ते जर आपल्या आंदोलनामध्ये सामील होत नसते तर असे जर निवडायचे असते ना आपल्याला, तर हीच वेळ आहे. सगळ्या वडवणीकरांना मी विनंती करतो की लवकरात लवकर त्यांची एक बैठक लावा. ते जे बैठकीला येते, जे समाजासाठी इथून पुढे समाज फक्त त्यांच्यासाठी हे धोरण वापरा असं मी मला वाटतंय. आता तुमचं सर्वजण प्रमुख बसून तुम्ही विचार करा की काय करायचं तर. पण मराठा मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलेले की जे कोणी नेता मनाने आपल्यामध्ये सामील व्हायचं जर म्हणत असेल तर होऊन द्या, कुणालाही नाही म्हणू नका. कारण आपले आता सगळ्यांचं तर भलं झालेलंच आहे, कमीत कमी साठ टक्के समाजाचं भलं झालंय, पण ज्यांच्या नोंदी नाही सापडल्या अशा बांधवांसाठी सगळ्यांनी एकजुटीने लढायचे, एवढेच मी तुम्हाला विनंती करतो आणि वडवणीकरांचे अजून एकदा आभार व्यक्त करतो. आणि मी विश्वास करतो की अडतीस हजारामधले कमीत कमी पस्तीस ते सदोतीस हजार वडवणीकर मराठा मनोज जरांगे पाटलांचा हात बळकट करण्यासाठी अकरा तारखेला बीड या ठिकाणी येते, एवढीच मी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मनोज जरांगे पाटील.
यानंतर बीड येथील गंगाधर नाना काळकुटे हे आपल्याला संबोधित करतील. नानाविषयी बोलायचं एवढं कमीच आहे. स्वतःचा प्रपंच, स्वतःचं कुटुंब सोडून सुद्धा नानाचा सुद्धा खूप मोठा त्याग आहे. ज्या दिवशी क्षेत्र चाकरवाडीला चाकरवाडी येथे मनोज डिस्चार्ज होऊन आले. आता नाना तुम्हाला आमचा त्रास किती, आम्ही नाना कुणा अक्षरशः जेवण जेवण सुद्धा येतो बघा तिथं. नाना आता तुम्हाला म्हणायचं म्हणजे समाजाला सुद्धा सांगायला लागेल की आम्ही एवढा हक्क बजितो तुमच्यावर की नानाचा अक्षरशः जेवण सुद्धा येतो. नानाला हक्कानं फोन करतो, नाना एवढं हॉटेलचं बिल द्या, आणि खरं त्यांना स्कॅनर टाकले दोन तीन त्याने बिल दिलंय. नाना इथून पुढे असा काय त्रास देणार नाही तुम्हाला. आता तुमच्या शब्दाला उभं राहून नानावर ह्याच्या आधी सुद्धा गाडीवर भ्याड हल्ला केला काही विद्रूप समाजातील आज्ञा आज्ञानाने, पण त्या हल्ल्याचं समर्थन होऊन आम्ही नाना त्याचा न्याय तुम्हाला नक्की दिला. आणि यानंतर सुद्धा वडवणी तालुका तुमच्यावर कुठेही जर अन्याय झाला असेल तर पहिल्यांदा आवाज उठवील, एवढं मात्र नक्की सांगतो तुम्हाला. आणि सांगतो नाना बोलतो.
आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले आमच्यासोबत आलेले आणि खरंच जीवाला जीव देण्यासाठी मनोजदादांच्या जीवाला जीव म्हणजे मला एक आवर्जून या उद्देशीचा विषय निघाला म्हणून सांगायचं की एक दादा असा प्रसंग होता की फक्त अडचणीत होतं दादा जवळ येत असताना. त्यावेळेस परिस्थिती इतकी गंभीर होती की आमच्या पाटलाच्या गाडीवर कुणीही गाडी घालू शकतं अशी परिस्थिती होती. त्यावेळेस माझ्यासमोर आप्पांनी सांगितलं होतं की.